असंख्य क्रांतिकारकांच्या बलिदानातून भारताला स्वातंत्र्य मिळालं. सध्या देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारख्या सक्षम नेतृत्वाच्या हाती चौफेर प्रगती करतोय. त्यामुळं भारतीय नागरिक या नात्यानं आपण त्यांच्यासोबत असणं गरजेचं आहे, असं मत केंद्र संचार ब्युरोचे क्षेत्रीय अधिकारी शमुवेल खाबडे यांनी व्यक्त केलं. हर घर तिरंगा आणि एक पेड माँ के नाम या उपक्रमांच्या वेळी ते बोलत होते.
भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त केंद्रीय संचार ब्युरो कार्यालय आणि आयर्विन ख्रिश्चन हायस्कूल यांच्या वतीनं हर घर तिरंगा आणि एक पेड माँ के नाम हा उपक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला केंद्र संचार ब्युरोचे क्षेत्रीय अधिकारी शमुवेल खाबडे, माजी सुभेदार संजय मेटील, प्रमोद खंडागळे यांची प्रमुख उपस्थिती होती. एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच निबंध आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. स्पर्धेचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. भारत सध्या विविध क्षेत्रात चौफेर प्रगती करतोय. सर्व भारतीयांनी केंद्र सरकारच्या सोबत उभं राहणं आवश्यक आहे, असं क्षेत्रीय अधिकारी शमुवेल खाबडे यांनी सांगितलं. यावेळी मुख्याध्यापिका प्रतिभा कुरणे, विलास शेणवी, विद्या हिरवे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.